हाय गाईज, मी कपिल, Planet Marathiवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत असणारे गौरी शंकर सिनेमाची संपूर्ण टीम, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. ग्रँजर लेवलला सिनेमा तुम्ही रिलीज करताय, ट्रेलर टीजर सगळंच अप्रतिम झालंय आणि आता उत्सुकता सिनेमाची आहे. सुरुवात तुमच्यापासून करूया. पदार्पणातच दिग्दर्शन आणि अभिनेता ही दुहेरी भूमिका सांभाळली, तर ही प्रोसेस सगळी कशी सुरू झाली आणि गौरी शंकर म्हणजे नेमकं काय घडलंय?
आता आमच्या सरांनी जे जे प्रोड्युसर आहे त्यांनी मला बोलला की एक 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 प्रोजेक्ट करायचा आहे मला, मग त्या हिशोबाने काही स्टोरी असेल तर निवड म्हणून. तर माझ्या माइंडमध्ये एक थोडीशी स्टोरी होती थोडीशी. मी बोललो सरांना चला एकदा प्रयत्न करू तरी, मग केला त्याचा आहे. मग सरांनी काय बोला, या कॅरेक्टरसाठी मला एक हिरो असा पाहिजे की जे थोडासा हाईट, थोडी पर्सनॅलिटी, थोडं सूट झाला पाहिजे. मग मी बोला असं शोधायला गेला मला. मग सर काय बोलले, एक ऑपॉर्च्युनिटी दिली की बोलले की मग तू का ट्राय करत नाही? मी बोललो सर मी दिग्दर्शन करतोय, मी, मी कसं मी ॲक्टिंग करू शकतो? तर बोलले मी सपोर्ट करतो ना तुला, तू- तुला का तू करू शकतो तर करू शकतो म्हणून. म्हणून त्यांच्या सपोर्ट घेतल्यानंतर मी ट्राय केला movie करायला. मग आपोआप घडत गेला घडत गेला सगळी गोष्टी प्रॉपर सगळी प्लॅनिंगनी सगळी करत गेला ना. त्याच्यानंतर आमच्या आर्टिस्ट म्हणजे आम्ही सगळे फायनल केले, सगळी स्टोरी घडत घडत प्रॉपर शूटिंग करून सगळी आता इथपर्यंत आणलं आहे.
अं, तुमच्या दोघींचं अभिनंदन. दोघी खूप गोड दिसताय. प्रीमियर नाईट आहे. अ, कशी वाटते फिल्म बद्दल रिस्पॉन्स कसा येतो, ट्रेलर बद्दल रिस्पॉन्स कसा येतो आणि आता फिल्म पण लोकांनी बघतायत, ऑडियन्स रिॲक्शन कशा होऊन राहिलाय?
जसं की अ, मी माझ्या खूप साऱ्या म्हणजे यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे किंवा फेसबुक प्लॅटफॉर्म आहे, इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवर जेव्हा मी ट्रेलर जो पोस्ट केला, ते असं म्हणतात की अगदी south सारखं जे वाईब असतं ना, तसं काहीतरी वाटतंय. मग त्यांना आवर्जून सांगावं लागतं की ती southची movie नाहीये, मराठीमधलं तसं south सारखं action केलंय. तर people are you know doing great with the response and everything, so they are liking it a lot.
अ, काव्या एक उत्तम love स्टोरी आहे, प्लस action आहे सोबतीला, जसं म्हटलं की थ्रिलर पण आहे सिनेमात, मसाला पट आहे. तर अशा एका सिनेमाचा प्रोजेक्ट होणं की ज्यात तुम्हाला लार्जर दॅन लाईफ प्रेझेंट केलं जातं, खूप मोठी गोष्ट असते. त्यात ॲक्ट्रेस म्हणून कसं वाटतं आणि ही प्रोसेस कशी सुरू झाली, कसं तू तुला यांनी अप्रोच केलं?
ॲक्च्युली बेसिकली खरं सांगू तर मला इंस्टाग्रामवरून अपॉर्च्युनिटी आली. येस, सो डिरेक्टली मला सरांनी अप्रोच केलं की म्हणजे तू करू शकशील का? I thought, म्हणजे मला असं वाटलं की अं, हे खरं आहे, म्हणजे मला अपॉर्च्युनिटी आली, म्हणजे मी थोडंसं हे झाले की चल ठीक आहे, आपण एकदा मीटिंग करून घेऊयात. Then meeting केली, त्याच्यानंतर आमचं कास्टिंग फायनल झालं अँड मग फायनलाइज सगळ्या गोष्टी झाल्या. And I was so happy that time की मला एक अपॉर्च्युनिटी मिळाली आणि मी स्वतः त्या कॅरेक्टरमध्ये उतरून मी जेव्हा ते बघते ना स्वतःला की I am seriously, म्हणजे मी खूप शॉक झाले की यार खरंच म्हणजे खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं स्वतःला जेव्हा मोठ्या पडद्यावर बघतो ना आपण, खरंच खूप छान वाटतं.
इंस्टाग्रामवर काय नेमकं यामागची स्टोरी आहे?
तसं काय नाही, मग मी जे कॅरेक्टर शोधत होतो ना, त्या video मी बघितले तर मला एक कॅरेक्टर दिसली, त्या कॅरेक्टर, मग त्या हिशोबाने आम्ही त्यांना सजेस्ट केलं आणि प्लस यांना पण तसंच झालंय.
हो, दोघींना.
जी जी.
सही, सही.
पण मला खरंच तुमचं कौतुक वाटतं की पदार्पणाचं दिग्दर्शन पण करताय, हिरो पण आहात, सोबतीला दोन गोड नायिका आहेत, तर कसं हे सगळी तुमची केमिस्ट्री ऑन स्क्रीन जमलं होतं आणि कसं शूटवर सेटवरचे काय किस्से वगैरे असतील तर?
नाही, आता म्हणजे शूटिंग चालू झाल्यावर कसं स्टार्टिंगमध्ये तर कसं आम्ही सगळे नवीनच होतो. ज्याचं जसं काम करत गेलो तसं तसं बॉन्डिंग म्हणजे फुलत गेले. मग त्या हिशोबाने सगळे मग अजून मग म्हणजे बोलतो ना, एकदम फ्रीली काम करायला लागलो आम्ही सगळे. मग अजून चांगलं मग मजा आली आम्हाला शूटिंग करताना.
माझ्यासाठी तर म्हणजे अगदी नवीन होतं. याआधी मी म्हणजे कोणतंही ॲड केलं नाहीये, नाही मी ऑडिशन्स दिलेत, काही नाही दिले. आणि जेव्हा अशी मला अपॉर्च्युनिटी आली आणि I said no sir, मी नाही करू शकत. हो खरंच. आणि मग म्हणजे खूप वेळा नो बोलल्यानंतर म्हणजे he was the one to push me ahead की नाही, मला भरोसा आहे तुझ्यावर आणि तू करू शकतेस आणि चांगल्या प्रकारे हे गौरीचा रोल पार पाडू शकतेस. आणि मी म्हटलं की सर ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मी माझ्यावर विश्वास ठेवते आणि तुमच्या विश्वासाला मी तोडू देणार नाही आणि मी माझा रोल पूर्णपणे चांगला पार पाडेन. तर मग he was the reason to
माझ्यासाठी ऍक्च्युली हे चॅलेंजिंग होतं की ऍक्च्युली आमचं शूट होतं तुर्भेमध्ये होतं, सो नवी मुंबई, आणि मी त्या एरियामध्ये राहणारी नाही, मी बोरिवलीमध्ये. सो मला अपडाऊन करणं, सर मला म्हणाले की तू करू शकशील का? सर will do, कारण ही अपॉर्च्युनिटी मला गमवायची नव्हती. म्हटलं मी करेन, काही असू दे करेन. अँड then result तुमच्या समोर आहे.
दोन नायिका फजिती एका असं म्हणतात, तर तुमच्या दोघींची सेटवरती कशी होती आणि दोघींना तू कसं हँडल केलं?
काय नाही, सगळे फ्रेंड सारखेच होते.
बट ॲक्च्युली आमचा शेड्यूल कदाचित म्हणजे असं खूपसं असं सोबत सोबत नव्हतंच, म्हणजे
सोबत नव्हतं, वेगवेगळा सीन होते.
एंड एंडला आम्ही थोडं जास्त सोबत होतो.
तिचं वेगळ्या टाइमवर होतं, पण ना <laughs> येस येस बट आता म्हणजे मला असं वाटतं की आम्ही
त्यांच्या शूटच्या टायमाला हे आजार नाही, त्यांच्या शूटला ते आजार नाही. स्टोरी तशी.
येस, हो, थाउजंड.
दोघी अशी खूप बहिणीसारखी आणि खूप बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंड सारखे चालू आहे.
येस.
Yes yes. <laughs>
अ, मराठीत ऍक्शनपट खूप कमी बनतात आणि तू ट्रेलर किंवा टीझरवरच्या कमेंट बघितल्या असतील तर मराठीतला कबीर सिंग अशी कमेंट लोक म्हणतात. म्हणजे तुझा तो लुक गेटअप असेल किंवा तुझं जे वावरणं असेल पडद्यावरती, तर सगळं त्या पॅटर्न त्या झोन मधलं आहे. तर तुला कसं वाटतंय सगळ्या, तुझ्यापर्यंत पर्यंत काही रिॲक्शन आल्यात का?
नाही, रिएक्शन म्हणजे सगळे बोलायला लागले की मराठीमध्ये एक मास हिरो पाहिजे होता, तो असं भेटला असं वाटतं लोकांना. माझ्या ऑडियन्स कडून तसं मला भेटायला म्हणजे रिप्लाय यायला लागलं मला. मग मी बोललो मी तसा काय नाही भाई, आमचे आमचं काम आम्ही केलंय. ऑडियन्सला कितपर्यंत आवडतो कसा काय मग त्याच्यावर अवलंबून आहे.
चलो, thank you, thank you so much आणि तुम्हाला तिघांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you so much. Have a great evening.
Thank you.